हे आहेत अतिक्रमण विभागाचे गाडी प्रमुख भगवान सूर्यवंशी. भगवान सूर्यवंशी हे गेल्या 3 वर्षांपासून सातपूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागात गाडी प्रमुख म्हणून कार्यरत आहे. गेल्या 2 दिवसांपासून सोशल मीडियावरती भगवान सूर्यवंशी यांच्या नावाची एक ध्वनिफीत व्हायरल होत असून भगवान सूर्यवंशी यांनी पैसे घेत असल्याचा उल्लेख एका व्यावसायिकाने या ऑडिओ क्लिपमध्ये केला आहे. मात्र भगवान सूर्यवंशी यांनी आपण प्रामाणिकपणे काम करत असून आपल्याला नाहक बदनाम करण्याचं काम काही व्यावसायिकाकडून करण्यात येत असल्याचं सांगितलं आहे. दरम्यान मी जर पैसे घेतले असेल तर त्याचा पुरावा अथवा माझ्या फोनवरचं संभाषण दाखवावं, असे प्रतिक्रिया अटल न्यूजकडे भगवान सूर्यवंशी यांनी व्यक्त केली आहे.
मला कळालं ते कोण आहे, काय आहे, कोण कुठं, नाव नाही, गाव नाही, नाव घेऊन काही लोक काय करतात. आता आमची अतिक्रमण मोहीम जोरात चालू आहे. याचे किती आरोप झाले, आम्ही अतिक्रमण मोहीम थांबवणार नाही.
पण ज्या बातमीमध्ये जो उल्लेख केलेला आहे त्याच्यामध्ये ज्या व्यक्तीने फोनद्वारे ज्या पत्रकारांना माहिती दिली त्यामध्ये त्या व्यक्तीचं नाव पण नाही आहे, फोटो पण नाही आहे. तर अतिक्रमण विभागाला कुठं बदनामी करण्याचं कारस्थान चालू आहे?
बदनामी करायचा प्रश्न आहे ना. आता कारवाई चालूच आहे जोरात, याच्यापुढे कारवाई अजून जोरात चालू राहणार आहे. आणि कोण आहे तो पत्रकार, कधी काय मुलाखत दिली, काय प्रूफ दाखवा, काहीतरी लोकांना दाखवा ना, खरं काय खोटं काय. काही संबंध नसताना असं बदनामी करत असेल तर मग आमची मोहीम थांबणार नाही. आमच्यावर किती आरोप झाले असे आम्ही मोहीम थांबवू शकत नाही.
सोशल मीडियावरती त्या बातमीमध्ये असं पण दाखवण्यात आलं आहे की तुम्ही दारू पिऊन त्यांच्याकडनं पैशांची मागणी केली, पण त्या बातमीमध्ये असं कुठे दिसत नाही की तुमची फोनद्वारे म्हणजे बोलतानाच काही भ्रमणध्वनीद्वारे त्या व्यावसायिकाने त्या पत्रकारांना माहिती दिली. त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
आता काही बोलत असतील ते काही सांगतील, आपण ते कसं काही मागणी नाही करणार आपण ते. आता दारू पितो का नाही यांना माहिती आहे का आपण माळकरी आहे का नाही? आणि पंढरपूरवाले माणसं आहे आम्ही.
तुम्ही त्या पत्रकारावर तुमचं नाव घेतलं आहे, त्याच्यावर काय तुम्ही मानहानीचा
मी हे जर त्यांनी खुलासा नाही केला यांनी व्यवस्थित, पण पत्रकार येते आम्ही त्याच्यावर मानहानी गुन्हा दाखल करू शकतो, करणार.
अतिक्रमण विभाग आता याच्यानंतरून काय ॲक्शन मोडमध्ये असेल? जे
ॲक्शन मोडवर पहिलं पण होतं आणि आता पण राहणार. आम्हाला वरिष्ठांपासून आदेश असतो की कार्यक्रम आमचा अतिक्रमण मोहीम द्वारा चालू करायची आम्हाला, कारण खूप रस्त्यावर अडचणी झाल्या, ॲक्सिडेंट होत्या, अशोकनगर झालं, शिवाजीनगर झालं, सातपूर झालं. आता आम्ही नाही कारवाई कामं नाही करायचे ते आरोप करणार आम्हाला, आणि त्यांनी सिद्ध करावं ना, जो कोणी असेल ना त्यांनी सिद्ध करायला पाहिजे आम्हाला. हे बिलकुल चालणार नाही आता याच्यापुढं.
दरम्यान लवकरात लवकर याबाबतचा खुलासा केला नाही तर आता भगवान सूर्यवंशी हे समोरच्या व्यापाऱ्यावर आणि ऑडिओ क्लिप व्हायरल करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचं देखील समोर येत आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.